मित्रांनो, तुम्ही कधी गुरुवारी उपास केला आहे का? केला असेल तर सांगा, खरंच काही बदल जाणवला का? आणि केला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे गुरुवार व्रत केल्यावर होणारे असे बदल जे कोणी उघडपणे सांगत नाही. काही लोक म्हणतात व्रत केलं की आयुष्य बदलतं, तर काही लोक म्हणतात काहीच फरक पडत नाही. पण सत्य नेमकं काय आहे? आजचा हा व्हिडिओ फक्त माहिती नाही, तो अनुभव आहे, श्रद्धा आहे आणि अनेक भक्तांच्या आयुष्यात घडलेलं वास्तव आहे. गुरुवार व्रत म्हणजे नेमकं काय आहे? गुरुवार हा फक्त आठवड्यातील एक दिवस नाही. गुरुवार म्हणजे गुरु, गुरुवार म्हणजे बृहस्पती, गुरुवार म्हणजे ज्ञान, सद्बुद्धी, कृपा. शास्त्रात स्पष्ट सांगितलं आहे, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. म्हणजे गुरु हा केवळ शिक्षक नाही, तो ईश्वराचा साक्षात प्रतिनिधी आहे. आणि म्हणूनच गुरुवारी केलं जाणारं व्रत हे देवापेक्षा गुरुकृपेचं व्रत मानलं जातं. गुरुवार व्रत कोणासाठी आहे हा प्रश्न अनेक जण विचारतात. माझ्याकडे गुरु नाही, मग मी व्रत करू शकतो का? मी गरीब आहे, व्रत उपयोगाचं ठरेल का? माझं नशीबच खराब आहे, काही बदल होईल का? उत्तर एकच आहे, ज्याला आयुष्यात दिशा हवी आहे, ज्याला मानसिक शांती हवी आहे, ज्याला संकटातून बाहेर पडायचं आहे, त्याच्यासाठी गुरुवार व्रत आहे. हे व्रत श्री dattaguru, श्री विष्णू, बृहस्पती देव यांची कृपा मिळवण्यासाठी केलं जातं. गुरुवार व्रताची साधी पण प्रभावी पद्धत. मी इथे फार कर्मकांड सांगणार नाही, कारण देवाला दिखावा नाही, भावना पाहिजे. सकाळी काय करावं? सूर्योदयापूर्वी उठावं, स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत, शक्य असल्यास पिवळे किंवा फिकट कपडे. देवघरात पिवळं फूल, हळद कुंकू, चणा डाळ किंवा केळी. एकच मंत्र, ओम गुरुवे नमः किंवा shri gurudev datta, फक्त अकरा वेळा म्हटलं तरी पुरेसं आहे. आता खरा प्रश्न, गुरुवार व्रत केल्यावर काय बदल होतो? बदल क्रमांक एक, मन शांत व्हायला लागतं. ज्यांनी गुरुवार व्रत सुरू केलं आहे ते एकच गोष्ट सांगतात, मन पूर्वीसारखं अस्वस्थ राहत नाही, राग कमी होतो, गोंधळ कमी होतो आणि निर्णय घेण्याची ताकद वाढते. हे कसं होतं? कारण गुरुतत्व म्हणजे बुद्धी, आणि बुद्धी शुद्ध झाली की मन आपोआप शांत होतं. बदल क्रमांक दोन, अडलेली कामं हळूहळू सुटतात. हे ऐकायला थोडं अविश्वसनीय वाटेल, पण अनेक भक्तांचा अनुभव आहे. नोकरी अडलेली होती, लग्न जमत नव्हतं, आर्थिक अडचणी होत्या. गुरुवार व्रत सुरू केल्यावर एकदम चमत्कार नाही, पण योग्य माणसं भेटायला लागतात, योग्य संधी मिळायला लागते आणि मार्ग आपोआप उघडतो. गुरु मार्ग दाखवतो, काम आपण करायचं. बदल क्रमांक तीन, वाईट सवयी सुटायला मदत होते. काही लोक म्हणतात, मी काहीही सोडायचं ठरवलं तरी जमत नाही. पण गुरुवार व्रत केल्यावर हळूहळू खोटं बोलणं, अपशब्द, व्यसन, नकारात्मक विचार यांची तीव्रता कमी व्हायला लागते. का? कारण गुरु म्हणजे विवेक आणि विवेक जागा झाला की माणूस स्वतःच बदलतो. बदल क्रमांक चार, देवाशी नातं अधिक जवळचं होतं. गुरुवार व्रत केल्यावर देव दूरचा वाटत नाही, देव ऐकतोय असं वाटायला लागतं, संवाद होतोय असं जाणवतं. पूजा म्हणजे ओझं राहत नाही. काही भक्त सांगतात, डोळ्यातून आपोआप पाणी येतं. हे अश्रू दुःखाचे नसतात, ते कृतज्ञतेचे असतात. गुरुवार व्रत करताना होणाऱ्या पाच मोठ्या चुका. फक्त समस्या आल्यावर व्रत करणं, इतरांना दाखवण्यासाठी उपवास, फार मोठे संकल्प, तुलना, त्याचं झालं माझं नाही, गुरूंबद्दल शंका. लक्षात ठेवा, शंका असेल तिथे कृपा टिकत नाही. एक खरी घटना सांगतो. ही घटना आहे मराठवाड्यातील एका छोट्या गावातल्या सीताबाई देशमुख या साध्या स्त्रीची. सीताबाईचं वय साधारण बेचाळीस वर्ष होतं. घरात नवरा आणि दोन मुलं. नवरा शेतमजूर, काम मिळालं तरच चूल पेटायची. पावसावर अवलंबून असलेलं आयुष्य, कधी पीक येतं कधी पूर्ण नुकसान. कर्ज थोडं थोडं वाढत गेलं. अडचणीचा डोंगर. घरात रोज ताणतणाव, पैशासाठी वाद, मुलांच्या शिक्षणाची चिंता. सीताबाई सांगते, रोज सकाळी उठल्यावर आज कसं जाईल याची भीती वाटायची. देवाला काही मागावंसंही वाटत नव्हतं, कारण मागून मागून थकलं होतं. देवघर होतं, पण मनात श्रद्धा उरली नव्हती. फक्त सवय म्हणून दिवा लागत होता.
एक दिवस गावातल्या मावशींनी तिला सांगितलं, सीता, गुरुवारी फक्त दिवा लावत जा, काही मागू नकोस, फक्त म्हण, देवा मला जगण्याची ताकद दे. सीताबाई हसली, माझं नशीब इतकं खराब आहे, दिवा लावून काय बदल होणार? पण तरीही त्या गुरुवारी तिने पहिल्यांदा गुरुवार व्रत सुरू केलं. कोणतं मोठं व्रत नव्हतं, उपवास नाही, फक्त सकाळी आंघोळ, देवघरात दिवा आणि दोन शब्द, देवा मला योग्य मार्ग दाखव. हळूहळू बदल सुरू झाला. पहिल्या दोन तीन गुरुवारी काहीच फरक जाणवला नाही. ना पैसे आले ना अडचणी कमी झाल्या. पण सीताबाई म्हणते, राग थोडा कमी व्हायला लागला आणि रडायचं प्रमाण कमी झालं. ती देवाशी भांडायची नाही, तक्रार करायची नाही, फक्त बसायची दिव्यासमोर शांत. मनात झालेला पहिला बदल. एक गुरुवार असा आला ज्या दिवशी नवऱ्याला काम मिळालं नाही. पूर्वी असं झालं असतं तर घरात भांडणं झालं असतं. पण त्या दिवशी सीताबाई म्हणाली, ठीक आहे, आज नाही मिळालं, उद्या बघूत. ती स्वतःलाच आश्चर्यचकित होऊन म्हणाली, मी पहिल्यांदा परिस्थितीला शांतपणे स्वीकारलं. महिन्यामागून महिने गेले, कर्ज अजून तसंच होतं, घर अजून गरीबच होतं, पण ती मुलांवर ओरडत नव्हती, नवऱ्याशी बोलताना शब्द जपून वापरत होती आणि स्वतःला दोष देणं थांबवलं. एक दिवस नवऱ्याला दुसऱ्या गावात थोडं स्थिर काम मिळालं. पगार फार नव्हता, पण नियमित होता. सीताबाई म्हणाली, तो चमत्कार नव्हता, पण तो दिलासा होता. आजही सीताबाई फार श्रीमंत नाही, पण तिच्या डोळ्यात एक वेगळंच तेज आहे. ती स्पष्ट शब्दात सांगते, मी श्रीमंत झाले नाही, पण मला जगण्याची ताकद मिळाली. पूर्वी प्रत्येक अडचण डोक्यावर डोंगर वाटायची, आता ती वाटते हेही जाईल. गुरुवार व्रताने काय दिले? सीताबाई सांगते, देवाने मला पैसे दिले नाहीत, पण भीती काढून घेतली, श्रद्धा दिली, धीर दिला आणि योग्य निर्णय घ्यायची बुद्धी दिली. ही कथा चमत्काराची नाही, ही कथा आहे मन बदलण्याची, दृष्टी बदलण्याची, स्वतःवर विश्वास ठेवण्याची. गुरुवार व्रत नशीब बदलत नाही, पण माणूस बदलतो आणि माणूस बदलला की आयुष्य बदलायला सुरुवात होते. मी श्रीमंत झाले नाही, पण मला जगण्याची ताकद दिली, हीच तर खरी गुरुकृपा आहे. मित्रांनो, आता बदल क्रमांक पाच पाहूयात. नशीब नाही, पण दिशा बदलते. एक गोष्ट लक्षात ठेवा, गुरुवार व्रत केल्यावर लगेच लॉटरी लागत नाही, अचानक करोडपती होत नाही.
सगळ्या समस्या एका दिवसात संपत नाहीत, पण आयुष्याला दिशा मिळते. काय करायचं, काय टाळायचं हे कळायला लागतं. चुकीच्या माणसापासून अंतर आपोआप वाढतं. हेच तर खऱ्या अर्थाने नशीब बदलणं आहे. कारण नशीब म्हणजे बाहेरची परिस्थिती नाही, नशीब म्हणजे आतली बुद्धी आणि गुरुवार व्रत त्या बुद्धीवर काम करतं. ज्योतिषात सांगितलं जातं, बृहस्पती जर कमजोर असेल तर निर्णय चुकतात, फसवणूक होते, योग्य सल्ला मिळत नाही, शिकूनही उपयोग नाही. अशा वेळी गुरुवार व्रत अधिक गुरुस्मरण हे एक अत्यंत सोपं पण प्रभावी उपाय आहे. अनेक लोकांना माहीत नाही, गुरुवार व्रत हे ग्रह शांत करण्यासाठी नसून गुरुतत्व जागं करण्यासाठी आहे. ग्रह बदलायला वेळ लागतो, पण माणूस बदलायला श्रद्धा पुरेशी असते. बदल क्रमांक सात, घरात शांतता वाढायला लागते. हा बदल खूप लोक अनुभवतात. घरात वाद कमी होतात, बोलताना शब्द मोजून निघतात, नात्यांमध्ये समज वाढते. का? कारण गुरुवार म्हणजे संयम, गुरुतत्व म्हणजे संस्कार. एक जण जरी बदलला तरी संपूर्ण घराचं वातावरण बदलतं. गुरुवार व्रत आणि श्री dattaguru यांचा संबंध. श्री dattaguru साक्षात गुरुतत्व, त्रिदेवांचा अवतार. dattaguru भक्तांसाठी गुरुवार हा अत्यंत पवित्र दिवस आहे. गुरुवारी shri gurudev datta किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा फक्त अकरा वेळा म्हटलं तरी मनावर विलक्षण शांती येते. अनेक भक्त सांगताच, नाव घेताच डोळ्यात पाणी येतं. तो क्षण म्हणजे गुरु स्वीकारल्याचा क्षण. गुरुवार व्रत किती काळ करावे हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. तीन गुरुवार पुरेसे का? सोळा गुरुवारच करावे लागतात का? उत्तर अगदी सोपं आहे. संख्या महत्त्वाची नाही, भावना महत्त्वाची आहे. तुम्ही पाच गुरुवार, अकरा गुरुवार किंवा आयुष्यभर जे शक्य आहे ते करा, पण अर्धवट श्रद्धा ठेवू नका. एका गावात एक शेतकरी होता. पिकं येत नव्हती, कर्ज वाढत होतं, देवावरही राग होता. कोणी त्याला सांगितलं, गुरुवार व्रत करा.
तो म्हणाला, माझं नशीबच खराब आहे. पण तरीही तो फक्त एवढंच करायचा, गुरुवारी शेणानं अंगण सारवायचा आणि म्हणायचा, देवा मला श्रीमंत नको करूस, पण मला मार्ग दाखव. काही महिन्यांनी पाऊस वेळेवर आला, पिकं आली, कर्ज फिटलं नाही, पण आत्महत्येचा विचार गेला. तो म्हणाला, देवाने माझे आयुष्य वाचवले. गुरुवार व्रत न केल्यास काय होतं? हा प्रश्न ऐकायला कठोर वाटेल, पण सत्य आहे. कोणीही व्रत न केल्याने पापी होत नाही. देव कोणाला शिक्षा करत नाही, पण गुरुतत्वाकडे दुर्लक्ष केलं तर माणूस स्वतःच्या अहंकारात अडकतो, चुकीच्या सल्ल्यांवर चालतो आणि वारंवार फसतो. गुरुवार व्रताचा गुप्त अर्थ. गुरुवार व्रत म्हणजे फक्त उपवास नाही, फक्त पूजा नाही, ते आहे स्वतःला नम्र करणं, स्वतःला घडवणं, स्वतःच्या अज्ञानाला मान्य करणं. मला सर्व काही माहीत नाही हे मान्य करणं म्हणजेच गुरु स्वीकारणं. देव दूर नाही, तो फक्त आपल्याला बदलायला सांगतो. गुरुवार व्रत केल्यावर आयुष्य बदलतं असं नाही, पण पण आयुष्याकडे पाहण्याची नजर बदलते आणि नजर बदलली की सगळंच बदलायला लागतं. जर हा व्हिडिओ ऐकताना एक क्षण जरी मन शांत झाला असेल तर कमेंटमध्ये shri gurudev datta लिहा. bhaktisugandh चॅनेल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ एखाद्या अडचणीत असलेल्या माणसाला जरूर पाठवा. कदाचित त्याच्यासाठी हा व्हिडिओ म्हणजे नवीन सुरुवात ठरेल. shri gurudev datta.